दादा नगर उप तुम्ही ऑप्शन मध्ये नगरसेवक झाले. त्यानंतर एवढी मेहनत झाली, 2005ला आमच्या काकी निवडून आल्या, 2010ला पुन्हा सुनीलदादा भगत, काही प्रसंग झाला त्यामध्ये तुम्ही उभे राहिलात. त्यानंतर 13ला मला नगरसेवक केला, 15ला पुन्हा पुन्हा सुनीलदादा भगत. आमची कामाची परंपरा आहे म्हणून आमची ही तुम्ही बोलाल ना घराणेशाही, ही आमच्या कामाची घराणेशाही. मी या समोरच्या उमेदवारांना विचारू इच्छितो, तुम्ही एखादं काम दाखवा आणि आमच्या समोर या, एखाद्या व्यासपीठावर या तुम्ही आता आणि सांगा का तुम्ही लाडक्या बहिणीचे किती फॉर्म भरले. दादा आपण आहे ना शिवसेना शाखेत कमीत कमी मला वाटतंय मुस्लिम महिला शिवसेना शाखेमध्ये जात नाही, हा जो भ्रम आहे ना समोरच्यांचा काही असेल, 3500 जाधव साहेब महिलांचे आपण फॉर्म भरले आणि लाडक्या बहिणींना पैसे मिळवून दिले. दाखवून द्यावं त्यांनी का त्यांच्यापैकी कोण कोविडमध्ये उभा होता. मी असेल, प्रथमेश असेल, अकीब असेल, आम्ही सर्व तुमच्या मार्गदर्शनाखाली कोविडमध्ये देखील आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून इथे उभे होतो आणि आपला आशीर्वाद, सुनील दादांची प्रेरणा, मसूद शेठ कुवारी यांच्या आशीर्वाद, ज्यांच्या आशीर्वादाने आज आकिब आहे, सुनील दादांच्या आशीर्वादाने किंवा त्यांच्या ज्या आमच्या काकी आहेत सुवर्णा भगत ह्या देखील आहेत. आजची जी सभा आहे त्याचे आयोजक आहेत आमचे माजिदभाई मुल्ला, आतिक मुल्ला आणि त्यांची सर्व टीम. यांचा उल्लेख कुठेतरी झाला, वेळेचं बंधन कमी आहे त्याच्यामुळे मी काय जास्त बोलत नाही, पण आम्ही कामाने बोलतो जाधव साहेब. आमचं काम आहे गावामध्ये कोणीही सांगावं. स्मशानभूमीचं काम दादा तुमच्या मदतीने, सुनील दादांच्या सहकार्याने किंवा त्यांच्या वचनपूर्तीतून झालं. ओपन जिमचं काम झालं, घाटाचं काम झालं, पाण्याच्या लाईनचं काम झालं. इथे दादा पाण्याचा खूप गंभीर प्रश्न आहे. आता माझ्या माता भगिनींनी तुम्हाला सांगितलं, हा 240 कोटीचा उल्लेख तुम्ही करायचा आहे, मी का तुमचा जास्त वेळ घेत नाही. पण इथे जो चाललेला हिंदू मुस्लिमचा विषय दादा, जेव्हा 2005 ला पूर आलेला आहे, मुस्लिम समाजाने आम्हाला उर्दू शाळेमध्ये जाधव साहेब आम्हाला आश्रय दिला, खायला घातलं, राहायला दिलं 100%. आणि दुसरं असं, मधुकर गायकर जेव्हा शिवजयंतीचे अध्यक्ष होते, बिंडोक पोलीस अधिकारी, त्यांनी शिवजयंती बंद पडली दादा, पाळणे बंद पाडले, भोंगे उतरवले. मधुकर गायकर आणि त्यांची टीम मसूदभाईंकडे आले आणि शिवजयंती जशी होती तशी चालू करून दिली. म्हणजे आम्ही जातीभेद न करणारे आम्ही सर्व बदलापूर गावातले लोक. आता ह्या समोरच्या उमेदवारांकडे काहीच नाही, ते जातीच्या आधारावर मतं मागायला बघतात, घराणेशाहीवर आरोप करतात. आमची घराणेशाही नाही, आमच्या कामाची घराणेशाही आहे आणि कामाचीच परंपरा आहे, ती कायम राहणार आहे. येत्या निवडणुकीमध्ये तुम्ही 2 तारखेला सुवर्णा काकी, आमच्या सुवर्णा सुनील भगत, अकीब मसूद कुवारी आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार वीणाताई वामन म्हात्रे यांना निवडून द्या. काम काय असतं 100% दाखवून दिलेलं आहे आणि दाखवून देऊ. पहिला इथला जो प्रॉब्लेम आहे दादा पाण्याचा, तुमच्याशी त्या महिला माता भगिनी बोललेल्या आहेत, 100% सुटणार, त्याच्या दादा बोलणार आहेत. लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही मिळून दिले. एक जरी लाडक्या बहिणीचे पैसे समोरच्या उमेदवारांनी किंवा त्यांच्याशी संबंधित लोकांनी जर दाखवून दिलं का आम्ही मिळून दिले, तर काही अरे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.